केंद्र व राज्य सरकारकडून सुरू असलेल्या वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाच्या हालचालींचा तीव्र निषेध करत महाराष्ट्र राज्य वीज कर्मचारी, अभियंते, अधिकारी संयुक्त कृती समितीने आजपासून संप पुकारला आहे. या आंदोलनात राज्यातील सुमारे सत्तावीस लाख वीज कर्मचारी, अभियंते, अधिकारी व कंत्राटी कामगार सहभागी झाले असून महावितरणच्या दोनशे एकोणतीस उपकेंद्रांचे खाजगीकरण, महापारेषणच्या दोनशे कोटींपेक्षा अधिक प्रकल्पांचे खाजगीकरण, जलविद्युत प्रकल्पांचा हस्तांतर, दोन कोटी पंचवीस लाख स्मार्ट प्रीपेड मीटरसह देखभाल खाजगीकरण तसेच समांतर वीज परवाना आदी निर्णयांवर जोरदार आक्षेप घेतला आहे. या पार्श्वभूमीवर धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यांमध्ये जनजागृती दौरे सुरू असून उपकेंद्रांतील मंजूर नोकऱ्या, पगारातील त्रुटी, अनुशेष भरती, पेन्शन योजना व सेवाशर्तीतील अन्यायासह विविध मागण्यांसाठी लढा तीव्र करण्यात आला आहे. या संपात के जी पाटील, सीताराम बोरसे, अनिल वाघ, नाना पाटील, अनिल बागुल, आर पी महाले, संदेश मानकर, आशिष कासार, योगेश बोरसे यांच्यासह कृती समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
लाक्षणिक संप National Coordination Committee Employees and Union Association यांच्या अनुषंगाने आज लाक्षणिक संप पुकारला आहे. हा संप मेजॉरिटी पॉवर सेक्टरमध्ये जे खाजगीकरण होत आहे त्याला विरोध म्हणून हा फक्त लाक्षणिक संप आहे. याच्यावर जर सरकार जर आला नाही ठिकाणावरती तर पुढे हा लाक्षणिक संप हा बेमुदत संपाच्या याच्यावरती जाऊ शकतो. म्हणून आमची जी संघटनेची कृती समिती मागणी आहे, आता महाराष्ट्रामध्ये कृती समिती पाच संघटना मिळून महाराष्ट्रामध्ये कृती समिती स्थापन झालेली आहे. त्या कृती समितीमध्ये आपल्या महावितरण, महाट्रान्सको आणि जनरेशनचे आमचे काही प्रलंबित मागणी आहेत आणि सेंट्रलच्या पॉवर युनियन असोसिएशन यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांना सपोर्ट करून आमच्याही मागण्या जे जो तीनशे सत्तर सबस्टेशन होत आहे ते खाजगीकरणाच्या अनुषंगाने चाललं आहे. हे जर आपल्या एम्प्लॉईजचा विषय जो आहे जीवनमान उंचवण्यासाठी हा अत्यावश्यक सेवा गणली जाते. अत्यावश्यक सेवा असतानाही ते शासनाचं जे धोरण आहे खाजगीकरण त्याला प्रखर विरोध म्हणून हा आम्ही लाक्षणिक संप पुकारलेला आहे. यासोबतच पॅराला लायसिंग आहे, नंतर आमची अनुशेष भरती आहे, या सुद्धा काही मागण्या आमच्या महाराष्ट्र शासनाच्या धर्तीवरती प्रलंबित आहे, त्यासाठी हा लाक्षणिक संप पुकारला आहे. याच्यावर सरकार जर ठिकाणावर आलं नाही तर हा पुढे संप बेमुदत होण्याचे चान्सेस आहेत. जर शासनाने याच्यावर दखल नाही घेतली तर पुढे हा संप अन्यत करण्यासाठी सुद्धा करण्याचं कृती समिती ठरवेल त्याप्रमाणे होतील.
जवळजवळ सत्तावीस लाख कर्मचारी संपावर उतरलेले आहेत आणि संपावर उतरण्याचं कारण देशातले सर्व सार्वजनिक उद्योगधंदे आणि विजेचं खाजगीकरण ते करणार आहे आणि त्या खाजगीकरणाच्या विरुद्ध आम्ही महाराष्ट्रामध्ये कृती समितीच्या वतीने सहा संघटना हे सहभागी झालेले आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही आज दिवसभर पूर्ण या ठिकाणी ऑफिसच्या समोर द्वार सभे घेऊन आंदोलन आणि संपामध्ये जवळजवळ नव्वद टक्के लोक महाराष्ट्रात उतरलेले आहेत आणि त्या माध्यमातून आमच्या ज्या मागण्या आहेत एकूण एक ते चौदा फक्त राज्य या राज्यामध्ये फक्त वीज मंडळातल्या जे एकशे चौदा आहेत, परंतु देशामध्ये असलेले जे काही मागण्या आहेत त्या संदर्भात आमच्या वरिष्ठ नेत्यांनी या मागण्याच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी सांगायचे तात्पर्य की यांचा असा एक हेतू आहे की वीज मंडळाचं खाजगीकरण करून खाजगी भांडवलदारांना ते देण्याचं त्यांचं षडयंत्र आयोजित केलेलं आहे. तर त्याला हाणून पाडण्यासाठी आम्ही सर्व मिळून या राज्यातील सर्व वीज कर्मचारी, अधिकारी आणि अभियंता लोकांनी याला विरोध करण्यासाठी आज दिवसभर आम्ही आज बसणार आहोत आणि सं संप हा शंभर टक्का यशस्वी होईल अशी या माध्यमातून मी खात्री देतो. एवढं बोलतो.